चला लाईन मध्ये उभं राहायचंय अभ्यास दाखवायला. छान, सगळे आताच लिहिलं. डब्यावाली वही नाही तुझ्याकडे?
मॅडम.
एक दोनची आणली शॉप करून. हां, काढून दाखव मला इकडे. चला, सगळे लाईन मध्ये आहेत.
हो. डोकं दुखत.
काय झालं?
डोकं.
कुठे डोकं दुखतंय? कुठे दुखतं दाखव. कुठे दुखतं? तू नको सांगू शिवन्या, तिचं डोकं दुखतंय. तू कशी सांगते? इथं दुखतं का?
हा.
कसं दुखतं? काय होतं दुखतं म्हणजे काय होतं? ए इकडे काय होतं? डोकं दुखतं म्हणजे काय होतं सांग मला. काय होतं? कुठं दुखतं? फक्त इथं दुखतं, एवढंच दुखतं?
असं.
हात लावून दाखव कुठं कुठं दुखतं. तिथं अजून, तिथं अजून, अजून. हे डोकं आहे का? हे आपलं डोकं आहे का? हे डोकं आहे का आपलं? याला काय म्हणतात बरं? याला काय म्हणतात? टीका कुठे लावतो आपण? कुठे लावतो टीका? पण काय म्हणतात त्याला? टीका लावतो त्याला काय म्हणतात? हे डोकं आहे का? मला एवढं सांगा. हा, हे डोक्याचा भाग आहे का हवाला?
नाही.
हे काय आहे? काय आ काय?
कपाळ.
व्हेरी गुड. काय आहे?
कपाळ.
कपाळ आहे. हे काय आहे? कपाळ. आणि आपलं डोकं कुठे आहे?
कपाळ.
कुठे आहे पवित्र डोकं? मग तू म्हणते माझं डोकं दुखतं आणि मी विचारलं कुठं दुखतं, तर तू काय सांगते? इथं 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 दुख दुखतं. मग हे डोकं आहे का?
नाही.
मग काय दुखतंय पवित्राचं? काय दुखतंय पवित्राचं?
कपाल. कपाल.
कपाळ. काय दुखतंय पवित्रा?
कपाळ.
मग तू काय म्हणते डोकं दुखतं? इथं डोकं असतं का सांगा मला?
नाही.
कुठे असतं डोकं?
तिथं.
मग आता सांग तू काय दुखतंय तुझं? पवित्रा काय दुखतंय? काय दुखतंय?
कपाळ.
आ आवाजच नाही येत मला.
कपाळ. कपाळ.
कपाळ दुखतंय का? खूप दुखतंय? खूप सारं. मग आता काय करायचं?
मॅडम, माझा डोका दुखत.
तुझं पण डोकं दुखतं? तुझं कुठे दुखतं डोकं?
इकडं.
दाखव कुठे डोकं कुठं दुखतं दाखव तुझं.
इकडं.
हे डोकं आहे,
चला.
गळा आहे तो. अजून कुठे दुखतो?
गळा.
थांब पवित्रा, औषध देते तुला. आता हे डोकं आहे का? तूच तर सांगितलं हे कपाळ आहे.
कपाळ.
अजून?
आणि इकडं नाही.
हम्म, हे कपाळ आहे, पण हे सगळं पूर्ण मिळून आपलं डोकं तयार होते, बरोबर का? हे पण डोक्याचाच भाग आहे, है की नाही? हे पण डोक्याचाच भाग आहे. हे सगळं मिळून काय बनतंय आपलं डोकं. काय बनतंय?
डोकं. डो.
मग ह्या डोक्यामध्ये छोटे छोटे भाग आहे, डोळे आहे, डोक्यामध्येच कपाळ आहे की नाही, गाल, नाक, तोंड आहे ना. मग आता तुमचं दोघींचं डोकं दुखतंय, मग आता डोकं दाबून देऊ तुमचं? थांब जरा आरुषी, डोकं दाबून देऊ का? कसं दाबायचं डोकं दुखत असल्यावर सांगा बरं. तू दाबून दाखव तिचं, तू तिचं दाबून दाखव. गौरीचं डोकं कसं दाबणार?
हां, आणि गौरी तू दाखव पवित्राचं डोकं दाबून. हां, मग आता काय करा, तुमच्या हातांमध्ये जादू आहे, जादू जादू होईल. तू पवित्राचं डोकं दाबून द्यायचं आणि तू पवित्रा तू गौरीचं. आणि मग पाच मिनिटांनी मला सांगायला यायचं डोकं बरं झालं का ते. नाही बरं झालं तर आपण औषध घेऊ. चालेल? चला अभ्यास दाखवा तुमचा पहिला आणि मग तुम्ही डोकं दाबून द्या एकमेकींचं.
मॅडम असं
नाही चाल राहिला तर मग मी दाबून देईन डोकं.
मॅडम मॅडम असं ना.
मी दाबून दिलं ना लगेच जादूने बरं होतं ते. तुम्ही एकमेकींचं दाबा पहिल्यांदा डोकं, नाही झालं बरं तर मग मी दाबून देईन. बघा किती शिवण्या छान आळस देते बघा,
मॅडम पाणी पिया जाऊ.
छान छान, व्हेरी गुड.
मॅडम मी पण
पवित्राने बघा तिच्या नावातले अक्षरं लिहिलेले आहेत मस्त मस्त छान छान.
मॅडम पाणी पिया जाऊ.
हो बाळा, बॉटल नाही आली बाबा तू?
मॅडम मी आपण मॅडम
बॉटल नाही आली पाण्याची? ठीक आहे, जाऊन ये पटकन, पाऊस उघडलाय तर.
मॅडम.
हो बेटा दाखवते थांब.